मार्च महिना जवळ आला की मुंबईत राहणाऱ्या चाकरमान्यांच्या तोंडातून यंदा शिमग्याला जाणार आहात की नाही ही हाक आपल्याला सर्रास ऐकायला येते. कारण कोकणी माणूस जगाच्या पाठीवर कुठेही असू द्या, शिमगा आणि गणपतीच्या वेळीच त्याचे डोळे गावाच्या दिशेलाच लागलेले असतात. कोकणात जसं गणेशोत्सव मोठ्या उत्सवात साजरा केला जातो, तसाच होळीच्या दरम्यान shimga utsav मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो आणि कोकणातला शिमगा हा संकासुराशिवाय अपूर्ण आहे. काय काय बोललात तुम्ही, संकासूर हा कोण आहे? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की संकासूर नेमका कोण आहे. सामान्यतः जर एका भक्ताला देवाचं दर्शन करायचं असलं तर तो त्यांच्या देवळात जाऊनच दर्शन करतो, पण ह्या शिमग्यात ग्रामदेवताच आपल्या भक्तांच्या भेटीला घरोघरी येतात. या पालखीसोबत एका राक्षस कुलातील राजा शिमगा उत्सवात गावभरात फिरत असतो. या राक्षसाच्या वेटीचा मार खाणं म्हणजेच आशीर्वाद मानला जातो. हा राक्षस म्हणजे कोकणवासींनी हजारो वर्षापासून काळजात जपून ठेवलेला संकासूर. shimga utsav सुरू झाला की कोकणात हाकारे देत संकासुराचे आगमन होते. पूर्ण काळा वेश, डोक्यावर शंकू आकाराचा मुखवटा, कपालावर दंडावर अंगावर पांढऱ्या भस्माचे पट्टे आणि लांबलचक पांढरी दाढी आणि त्यातून लोंबणारी लाल जीभ, कमरेला घुंगराचा चाल. गावाची वेश बदलते तसंच ह्या वेशात थोडाफार बदल होतो. तसं बघायला गेलात तर गुहागरचा संकासूर हा खूप प्रसिद्ध आहे, कारण कमरेला लावलेला घुंगराचा चाल हा चार किलोचा आहे आणि त्याच्या हातातली वेटी ही कपड्यांच्या चिंध्यापासून बनवलेली असते आणि त्याचा नाच बघितला तर असं वाटतं की ते पाहतच राहावं. कोकणात संकासुराला देव मानले गेले आहे. कोकणात त्याची पूजाही होते. त्याला नवसही बोलला जातो. मागच्या वर्षाचा नवस असेल तो फेडलाही जातो. या राक्षसाचा देव कधी झाला, कसा झाला हे नक्की सांगता येणं कठीण आहे, पण एवढं मात्र खरं आहे की निसर्गाच्या सहवासात राहणारे भाबड्या कोकणी शेतकऱ्यांनी त्याला देवत्व दिलं. कालांतराने संकासूर दशावतारात येणारे विनोदी पात्रही झालं. कोणी त्याला म्हणतं की तो विष्णूचा अवतार आहे, तर कोणी आणखी काही. कोणी प्रसंगी त्याची चेष्टाही करतं आणि त्याला भंडावून सोडतं. संकासूर त्याचा वजनदार पेहराव सावरून त्या खोडसलांच्या मागे पळत सुटतो. प्रसंगी पडतो, ठेसकालतो, पण संकासुराचं पात्र करणारा कलाकार हा मात्र त्याच्यामध्ये गुंतून गेलेला असतो. असा हा कोकणात प्रसिद्ध असलेला संकासूर. आता तुम्हाला समजलं असेल की संकासूर नेमकं कोण आहे. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि ऑल इन मराठीच्या आमच्या संपूर्ण टीमतर्फे तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.